अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशा विषयावर बोलणार आहोत की स्वामी महाराज आपली सेवा कधी स्वीकारतात किंवा आपल्याला प्रत्येक सेवेचं फळ कधी मिळायला लागतं, आपल्या कोणत्या सेवेने आपली लगेच इच्छा पूर्ण होते किंवा कोणती सेवा स्वामींना मान्य आहे, कोणती सेवा स्वामींना मान्य नाही. आणि तुम्ही जर ही एक गोष्ट सोडली तुमच्या सेवेमधली तर तुमची सगळी सेवा स्वामी स्वीकारतात, तुम्हाला प्रत्येक सेवेचं फळ स्वामी देतात. स्वामी तुमची कोणतीही सेवा ठेवत नाही. त्यासाठी मी तुम्हाला एक सुंदर असा सत्य अनुभव सांगणार आहे जो गाणगापूर येथे दत्त महाराजांच्या मंदिरात आलेला आहे. त्यावरून तुम्हाला समजेल की आपली कोणती सेवा ही वाया जात नसते, आपल्याला आपल्या प्रत्येक सेवेचं फळ मिळत असतं. पण कधी, त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बघा, आजकाल असं झालं आहे ना की स्वामींची भक्त भरपूर आहेत, म्हणजे स्वामींची सेवा पण ते करतात, पण नेमकी स्वामींना आपल्याकडनं काय पाहिजे आहे, स्वामींची खरी भक्ती म्हणजे नेमकी काय आहे, स्वामींना आपल्याकडनं काय हवं आहे, हेच खूप जण विसरत चाललेले आहेत. आपण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी आपण सेवा करत असतो, परंतु स्वामींना काय हवं आहे आपल्याकडनं ते आपण विसरत चाललेलो आहे. आपण सेवा कोणासाठी करतो? आपण सेवा स्वतःसाठीच करत आहोत, पण स्वामींसाठी म्हणजे स्वामींनाच आपण गुरु केलेला आहे, मग स्वामींसाठी आपण काही करतच नाहीये, ती तर गोष्ट सोडाच, परंतु स्वामींना आपल्याकडनं काय हवं आहे ते आपण आजकाल विसरत चाललेलो आहोत. आणि लक्षात घ्या, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला कळेल की आपल्याला काय करायला पाहिजे, आपल्याला कशी भक्ती, आपल्याला कशी सेवा करायला हवी, जेणेकरून आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळतं, जेणेकरून भगवंत आपली सेवा स्वीकारत असतो. आपली कोणतीही सेवा तुम्ही साधं श्री स्वामी समर्थ जरी म्हटलं ना तरी तुमची ती सेवा सुद्धा वाया जात नाही, जर तुमची सेवा या पद्धतीने असेल तर. लक्षात घ्या. तर अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्याला आपल्या सेवेतून सोडायची आहे, म्हणजे स्वार्थीपणा, मीपणा, अहंकार, या गोष्टी आहे ना, याचा आपल्याला त्याग करायचा आहे, या गोष्टी आपल्याला सोडायच्या आहेत. का सोडायच्या आहेत? बघा, आपण स्वामी भक्त म्हणजे कोणी असू द्या, तुम्ही असू द्या, मी असू द्या, आपण एक जरी पारायण केलं ना स्वामींचं, कोणतंही पारायण तुम्ही करा, आपल्याला असं वाटतं, आपण काय म्हणतो, मी पारायण केलं, म्हणजे आपल्याला एक आतून एक गर्व असतो की मी हे पारायण केलेलं आहे स्वामींचं. पण आपण हे विसरून जातो की आपण जो आपला मीपणा आहे ना तो आपल्याला तिथे पण आडवा येत असतो. म्हणजे मी पारायण केलं, पण आपण हे विसरून जातो की स्वामींनी आपल्याकडनं ते पारायण करून घेतलेलं आहे. आपण कोण आहोत पारायण करणारे, तुम्ही कोण आहात, मी कोण आहे, पण करता आणि करता तूच एक स्वामीनाथा. स्वामी आपलं जे काही आपण सेवा करतो, जे काही आपण स्वामीचं नामस्मरण करतो, कोणतंही पारायण करतो, ती सेवा आपण करत नसतो, तर ती सेवा महाराज आपल्याकडनं करून घेत असतात, म्हणून आपल्याकडनं ती सेवा घडत असते. महाराजांची इच्छा असेल ना तर आपल्याकडनं एकही सेवा घडत नाही, लक्षात ठेवा. महाराजांनी जर ठरवलं की मला या व्यक्तीकडनं सेवा करून घ्यायची नाही, तर त्यांनी कितीही प्रयत्न करू द्या तरी त्याच्याकडनं सेवा घडणार नाही. म्हणून आपण जी काही छोटी मोठी सेवा करतो ना स्वामींची, ती स्वामी आपल्याकडनं पूर्ण करून घेत असतात, म्हणून आपण ती सेवा करत असतो. हा जो स्वार्थीपणा आहे ना, मी पारायण केलं, मी सेवा केली, म्हणजे जो अहंकार आपल्यामध्ये आहे ना तो आपल्याला सोडायचा आहे. बघा, स्वामी म्हणतात की तुझा अहंकार सोडून, तुझा मीपणा सोडून तू अनन्य भावाने मला शरण ये, तेव्हाच तुझा योगक्षेम मी स्वतः चालवेल. बघा, आपल्याला अनन्य भावाने शरण जायचं आहे स्वामींना, आपला अहंकार त्याग करायचा आहे. बघा, अहंकार हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे आणि जो प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाला नडत असतो आणि त्याच गोष्टीमुळे माणसांची कामे होत नसतात, पण त्याला ते समजतच नाही की आपला अहंकार आपल्याला नडतो. बघा, अहंकार अशी गोष्ट आहे ना जी स्वामींना किंवा कुठल्याही भगवंताला मान्य नाही. तुम्ही जर तुमच्या मनामध्ये अहंकार धरून, स्वार्थीपणा धरून जर सेवा करत असाल ना, तर ती सेवा स्वामी कधीही स्वीकारणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि स्वामींना असेच भक्तप्रिय आहेत जो निस्वार्थीपणाने त्यांची सेवा करतो, जो फक्त स्वामींवर विश्वास ठेवून, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून सेवा करतो, ज्याच्या मनात स्वामींबद्दल खरं प्रेम आहे, ज्याच्या मनात स्वामींबद्दल खरी भक्ती आहे, जरी आज त्याच्यावर संकट आलं तरी त्याच्या मनात हेच असतं की नाही, मला पाठीशी स्वामी आहेत आणि आज जरी माझ्यावर संकट आलेलं आहे ना, तर स्वामी माझ्या ते संकट आहे ते स्वामींना माहीत आहे आणि स्वामी सगळं बघत आहे, आज ना उद्या हे संकट दूर निघून जाईल. पण त्याचा विश्वास जो असतो ना स्वामींवरचा, तो कधीही डगमगत नाही, लक्षात घ्या. ती असते खरी भक्ती. नाही तर काही काहींचं असं असतं की संकटे येतात तेव्हा त्यांना लगेच असं वाटतं की मी तेवढी सेवा करते, मग माझ्यावर संकटे का येतात, मग माझी सेवा करून काही फायदाच नाही का, मला फळच मिळत नाही का. बघा, स्वामी तुमची कोणतीही सेवा ठेवत नाही, कोणाचीही कोणतीही सेवा वाया जात नाही, पण त्या सेवेमध्ये निस्वार्थीपणा हवा, त्या सेवेमध्ये जो मीपणा अहंकार आहे ना तो तुम्हाला त्याग करायचा आहे, तेव्हा ती सेवा स्वामींच्या चरणापर्यंत पूर्णपणे पोहोचत असते, स्वामी ती स्वीकारत असतात आणि त्याचं फळ पण तुम्हाला देत असतात. बघा, फक्त सेवेतच नाही तर तुम्हाला तुमच्यासमोर कोणतीही व्यक्ती आली ना ज्याला खरंच गरज आहे स्वामी सेवेची, भले त्या व्यक्तीने पुढे जाऊन करो का न करो, पण तुम्ही त्याला मार्ग तर दाखवा की तू स्वामींची ही सेवा सुरू कर किंवा मला या सेवेचा अनुभव आलेला आहे, तू ही सेवा करून तर बघ, तू स्वामी सेवेत येऊन तर बघ, तू स्वामींच्या केंद्रात तर जाऊन बघ, स्वामींच्या आरतीला हजर राहा. म्हणजे तुम्ही त्याला काही ना काही मार्ग दाखवू शकता. बघा, आपल्याला असं वाटतं की मी जर एखाद्या समोरच्या व्यक्तीला ती जर खरंच दुःखी कष्टी आहे आणि काही काही जणांचं असं असतं, मी जर याला सेवा सांगितली तर माझ्या सेवेचं फळ याला मिळेल काय, म्हणजे अशी जी काही भावना असते ना आपली, ही खूप स्वार्थीपणाची भावना आहे. आणि या स्वार्थीपणामुळे ना स्वामींना सगळं समजतं. आपल्या मनाचा एकदा जरी हा विचार येऊन गेला ना, स्वामी अंतर्यामी आहेत, त्यांना समजतंय की हिने असा विचार केला, म्हणजे इथेच आपला स्वार्थ कळतो. पण आपण हा विचार करायला हवा की आज हिला स्वामी सेवेची गरज आहे, आज या व्यक्तीला स्वामी सेवेची गरज आहे आणि तिला जर मी सेवा सांगितली तर उद्या तिचं कुठेतरी जाऊन भलं होणार आहे. भले आपलं तिथून पुढे हो का न हो, स्वामी सगळं बघत असतात, स्वामींना सगळं समजतं की माझ्या या भक्ताने त्या व्यक्तीचं भलं केलं आहे, तिला स्वामी सेवेचा मार्ग दाखवलेला आहे आणि म्हणून आज ती चांगल्या मार्गाने चालत आहे. मग स्वामी आपलं वाईट करतील का? नाही करत. पण त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, हे स्वार्थीपणाने आपल्याला सांगावं लागतं की त्या व्यक्तीला की तुम्ही स्वामींची सेवा सुरू करा, तुम्ही ही सेवा सुरू करा, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, तुम्ही स्वामींचं हे पारायण करून बघा, मला याचा अनुभव आहे. तुम्हाला ज्या सेवेचा अनुभव असेल तुम्ही ती सेवा दुसऱ्यांना इतरांना सांगू शकता. बघा, स्वामी सेवेचा मार्ग दाखवणं ही पण खूप मोठी सेवा असते. भले बघा काही काहींचं असं असतं की बापरे खूप कडक नियम असतात स्वामी सेवेमध्ये, मग आमच्याकडनं पाळणं झालं नाही तर मग स्वामी रागवतील का? कशाला रागवतील स्वामी? बघा, स्वामी आपले गुरु आहेत, स्वामी आपले मायबाप आहेत आणि कोणतीही आई आपल्या लेकरावर फक्त नियम पाळला नाही म्हणून रागवेल का? भक्त स्वामींना माहीत आहे की हा भक्त, या भक्ताच्या मनात माझ्याबद्दल अपार प्रेम आहे, श्रद्धा आहे, तो माझ्यावर प्रचंड विश्वास ठेवतो, त्याच्या मनात खरी भक्ती आहे, खरं प्रेम आहे त्याच्या मनात माझ्याबद्दल. तर त्याच्याकडनं एक नियम जरी त्याच्याकडनं पाळला गेला नाही, चुकून उल्लंघन झालं तरीसुद्धा स्वामी त्याची सेवा स्वीकारतात. इथे बघा, नियमांना घाबरून अजिबात स्वामी सेवा सोडू नका किंवा स्वामी सेवेत येण्याचं टाळू नका. फक्त नियमांना बघा, नियमांपेक्षाही खूप मोठं आहे ते म्हणजे स्वामींची खरी भक्ती करणं, स्वामींना मनापासून हाक मारणं, स्वामींवर प्रचंड विश्वास ठेवणं. जेवढा आपला स्वतःवर सुद्धा विश्वास नसतो ना, तेवढा विश्वास आपल्याला स्वामींवर ठेवायचा असतो. ती असते स्वामींची खरी भक्ती. कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, पण माझा विश्वास कधीही डगमगणार नाही. माझ्या पाठीशी स्वामी आहेत आणि ते नेहमी राहणार. शेवटच्या श्वासापर्यंत मी स्वामींची भक्ती करणार. आज मी स्वामींची सेवा सुरू केलेली आहे ना, तर मी ही सेवा आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तशीच सुरू ठेवणार आहे. माझा स्वामींवरचा विश्वास कधीही डगमगणार नाही. ही जी असते ना, म्हणजे ही जी भावना असते ना, त्याला म्हणतात खरी भक्ती. जो आपला विश्वास असतो ना स्वामींवर, तो दाखवून देतो की आपली किती खरी भक्ती आहे. आणि एवढ्या तेवढ्या कारणावरूनच आपला विश्वास डगमगत असेल ना, तर आपण समजून जायचं की आपण स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवत नाही. स्वामींना समजतं की कोणता भक्त माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो, कोणता नाही. मला माहीत आहे कधी कधी अडचणी खूप येतात आणि त्यामुळे आपला जो विश्वास असतो तो थोडाफार डगमगायला लागतो. पण यावेळेस आहे ना, आपण आपल्या मनाला समजवायला पाहिजे की स्वामींनी आत्तापर्यंत मला अनेक संकटातून सोडवलेलं आहे, त्यांनीच मला तारून नेलेलं आहे, मग इथून पुढे पण तेच आहेत माझ्या पाठीशी आणि ते मला प्रत्येक संकटातून तारून नेतील.
हा विश्वास आपल्याला तेव्हा पाहिजे. आणि मग बघा की स्वामी तुमच्या पाठीशी कसे खंबीरपणे उभे असतात, तुमची सेवा कशी स्वीकारतात. फक्त या 2-3 गोष्टी आहेत त्या तुम्हाला सोडून सेवा करायची आहे. एक तुम्हाला सुंदर अनुभव सांगते. बघा, बोलायला गेले ना स्वामींबद्दल तर इतकं बोलावं असं वाटतं, पण वेळ पण खूप म्हणजे व्हिडिओ पण खूप मोठा होतो. मग अशा वेळेस काय होतं, कोणाकोणाला बघायला पण खूप कंटाळा येतो. तर बघा, तो अनुभव मी तुम्हाला सांगते, अनुभवावरून तुम्हाला समजेल की बघा स्वामी आपली कोणतीही सेवा ठेवत नाही.
तर बघा, अनुभव असा आहे की गाणगापूर येथील दत्तपादुका मंदिरात दर्शनासाठी गेलो होतो. मंदिरात प्रवेश करणार तोच नेहमी मंदिराच्या कोपऱ्यावर भीक मागणारी एक अंध म्हातारी दिसली. सुरकुतल्या चेहऱ्याने व कृश हाताने ती मंदिराचा दरवाजा चाचपडत होती. भीक मागत ही म्हातारी आज थेट इथपर्यंत आली हा विचार करून मी माझा पाऊल उघडला आणि मुद्दामच नोटांच्या कप्प्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करून चिल्लरच्या कप्प्याकडे हात घातला. त्यातही हाताशी आलेल्या 10 व 5 नाण्याच्या 10 व 5च्या नाण्याला सोडून सगळ्यात छोटं 1 रुपयाचं नाणं काढलं आणि स्वतःला खूप दानशूर माणूस समजून देवाच्या अगदी समोरच तिच्या हातावर ते नाणं टेकवलं. म्हातारीने त्या नाण्याचा स्पर्श होताच सुखी राहाचा भरभरून आशीर्वाद मला दिला. 1 रुपयाच्या बदल्यात देवाच्या साक्षीने सकाळी सकाळी सुखी राहाचा आशीर्वाद मिळाल्याने मी मनोमन खूप खुश होतो. मी दत्तदर्शनासाठी पुढे सरसावलो. बघतो तर ती म्हातारी आजीसुद्धा पुढं होत होती. मी म्हटलो, दिले की आजीबाई तुला पैसे, अजून पाहिजे का? तेव्हा त्या आजीबाई म्हटल्या की देवाला भेटायला निघाले बाळा. मी हसत बोललो, का गं, देवाकडे अजून पैसे मागायचेत का तुला? तेव्हा त्या आजीबाई म्हटल्या, नाही रे, तोच तर रोज देत असतो तुमच्यासारख्यांच्या हातून. मी तिच्या उत्तराने थबकलो व माझा पूर्वीचा चेष्टेचा विषय बदलून मी तिला विचारलं, मग काय आजी, तुला दर्शन घ्यायचे आहे का? तेव्हा त्या आजी मला हसत हसत म्हटल्या की मला कुठं काही दिसतं रे बाबा की आत जाऊन त्यांचं वेगळं दर्शन घ्यावं. तिच्या या उत्तराने आता मी पुरता भांबावलो. दरवाजाकडे परत वळलो व काहीतरी बोलायचं आहे म्हणून बोललो, चल आजी, तुझा हात धरून देवापाशी तुला घेऊन जातो. तेव्हा त्या म्हातारी आजी म्हटल्या, तू चाललाय ना आत? मी म्हटलो, हो. का गं? तेव्हा त्या म्हातारी आजी म्हटल्या की माझं एक काम करशील का? मी म्हटलो की बोल, काय काम करायचं आहे? तेव्हा त्या आजीबाईने तिचा हात पुढे केला आणि बोलली, एवढं देवाला देशील का? आणि तिने हाताची मूठ हळूवार उघडली. त्यात 10, 5, 2, 1 रुपयाचं नाणं होतं. मी म्हटलो की हे देवाला द्यायचेत का? तिची परिस्थिती बघून मी आश्चर्यानेच बोललो होतो. तेव्हा त्या आजीबाई म्हटल्या की हो. मी परत म्हणालो, देवाला काय करायचे तुझे पैसे? तेव्हा त्या आजीबाई म्हटल्या, अरे तोच तर रोज मला देतो, मग मी नको का त्याला द्यायला?
मग मी पण आजीबाईला म्हटलो, अगं पण देवाला नाही लागत पैसे, तो काय करेल याचं, उलटे हे तुझ्या कामात येतील. तेव्हा त्या आजीबाई मला म्हटल्या की माझ्यापुरते तर रोज देतोच की तो, हे त्याच्यासाठीच आहे, त्याच्या पैशाचं काय करायचं हे त्याचं तो जाणे, तू जा हे पेटीत टाक. एवढं बोलून त्या आजीबाई रोजच्या जागेकडे परत निघाल्या. तेही निष्कामपणे, देवाकडे काही न मागता, उलट देवाची झोळी भरून. मी त्या आजीबाईने माझ्या हातात टेकवलेले सर्व नाणे दानपेटीत टाकले. त्यानंतर दत्त महाराजांचं दर्शन घेऊन पुन्हा बाहेर आलो. तेव्हा तीच अंध म्हातारी मला तिच्या नेहमीच्या जागेवर बसलेली दिसली. अगदी प्रसन्न होती, स्वतःशी हसत होती, काहीतरी बडबडत होती आणि तिच्या हातात नुकत्याच कोणीतरी दिलेल्या 50 रुपयाच्या नोटाला ती चाचपडत होती. हसत काहीतरी पुटपुटत होती. कुतूहलापोटी मी ती काय पुटपुटते हे ऐकण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ती आजीबाई म्हणत होती की देवा तुला बी जरा दम नाही बाबा, लगेच पाठवले परत. मला काय करायचे रोज एवढे पैसे. थोड्या वेळापूर्वी 1 रुपयाचं नाणं टेकवणारा मी व्यवहारी माणूस परत एकदा निशब्द झालो, एकदम हरवून गेलो. कधी त्या म्हातारी आजीकडे बघत होतो तर कधी दूर गाभाऱ्यात बसलेल्या न दिसणाऱ्या त्या दत्तांकडे. कळतच नव्हतं की कोण मोठं आहे. रोज न चुकता या दीनदुबळ्यांची काळजी वाहणारा तो परमपिता परमेश्वर की श्रद्धा व विश्वासाने त्या देवाचीही झोळी भरणारी ती अंध म्हातारी. बघा, या अनुभवावरनं तुम्हाला समजलं असेल भक्तांनो की आपली भक्ती असायला हवी तर ती ही अशी एकदम निस्वार्थी, ज्याच्यात कोणताही स्वार्थ भाव नाही, ज्यात कोणताही अहंकार नाही, मीपणा नाही. जे काही दिलं आहे ते देवाने दिलेलं आहे, जे काही दिलेलं आहे ते माझ्या सुखासाठी, माझ्यासाठी योग्य आहे म्हणून दिलेलं आहे आणि त्यात आपण समाधानी राहायला हवं. आणि आपल्याकडनं जेवढं दुसऱ्याला देता येईल, जेवढं दुसऱ्यांचं भलं करता येईल तेवढं करत राहावं. त्या म्हातारी आजींचं जर घेतलं तर त्यांच्याकडे त्या स्वतः भीक मागून त्यांचा उदरनिर्वाह करत होत्या. पण त्या आजींना हेही माहीत होतं की हे जे काही पैसे मला रोज मिळतात ती सगळी काही महाराजांची कृपा आहे म्हणून मिळतात आणि मला रोज उदरनिर्वाह करण्यापुरते मला महाराज पैसे देतात, म्हणून त्या दानपेटीत त्या पैसे टाकत असत. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे महाराजांची लीला पण इतकी अगाध आहे की महाराज ते पैसे आजीबाईंचे ठेवत नव्हते, ते त्यांना कोणाच्या ना कोणाच्या रूपात दुप्पट करून परत पाठवून देत होते. बघा भक्तांनो, आपले स्वामीसुद्धा दत्त महाराजांचाच अवतार आहे आणि आपले स्वामी खूप दयाळू मायाळू आहेत. त्यांना फक्त आपली खरी भक्ती, खरं प्रेम हवं आहे आणि तेच आपल्याला द्यायचं आहे. आपल्याकडनं जी काही स्वामींची सेवा घडते ती निस्वार्थी हवी. लोकांचं भलं करण्याची ताकद आपल्यामध्ये हवी, त्यांचं भलं पाहण्याची ताकद हवी, आपले कर्म चांगले हवे, महाराजांवर आपला प्रचंड विश्वास हवा की महाराज माझ्यासाठी जे काही करतील ते चांगलंच करतील. तर अशाच पद्धतीने तुम्ही स्वामींची भक्ती करून बघा, स्वामींवर निशंक विश्वास ठेवा, बघा स्वामी तुमच्यासाठी काय काय चमत्कार घडवून आणतात. तर ठरवलं ना तर अशी भक्ती करणं खरंच खूप सोपं आहे, ज्याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही, अहंकार नाही, मीपणा नाही आणि स्वामींनासुद्धा असेच भक्त प्रिय आहेत.
तर चला, झालेली सेवा मी स्वामीमांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.